नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात काही दिवसांपूर्वीच म्हणजे मागच्या महिन्यात जवळपास जुलै एकोणतीस जुलैच्या आसपास एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेतला होता. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती होणार, पालघर विभागाची पालघर झेडपीची जाहिरात आलेली आहे. त्याला कारण त्यांनी सांगितलं होतं की पेसा क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना निवड प्रक्रिया राबवण्यासाठी किंवा निवड जर झाली आहे पण त्या विद्यार्थ्यांना तिथे नियुक्ती करण्यासंदर्भात कोर्टामध्ये केस चालू आहे, त्या पेसाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत या नवीन शिक्षकांना नियुक्त करणं शक्य होत नाही. सो या अर्थ या एज्युकेशनल इयरमध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यासाठी या कंत्राटी भरतीचा पर्याय ह्या झेडपी झेडपी जिल्ह्यांनी निवडलेला आहे असं सांगण्यात आलं आहे. अर्थात ही महाराष्ट्र सरकारची भूमिका याच्या मागे आहे, महाराष्ट्र सरकारने ही भूमिका घेतलेली आहे. सो या संदर्भात पालघरमधलं एकोणतीस जुलैला आलेलं एक नोटिफिकेशन होतं, त्यात फॉर्म भरण्यासंदर्भात जाहिरात दिली होती, पण तिचं परत एकदा ती जाहिरात बदलून आता परत एकदा नव्याने ही जाहिरात तुमच्या समोर आली. मग कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती होणार आहेच, त्यात काही शंका नाही, पण ती कशी असावी, कुणाला घ्यावं या संदर्भात थोडेसे निकष मध्ये निकषामध्ये बदल केला आहे. थोडक्यात समजून घेऊया काय आहे. बघा, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर ही चौदा ऑगस्टची नोटीस आहे, जाहिरात आहे, म्हणजे आता दोन दिवसापूर्वीची, भारत स्वातंत्र्य होण्याच्या अगोदरचीच आहे, चौदा ऑगस्टची नोटीस आहे. त्यात सांगितलं, आता बघा हे नोटीस मध्ये नीट लक्ष मी काय सांगतोय, अनुसूचित जमाती म्हणजेच काय एस टी कॅटेगरी प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक, इतर प्रवर्ग म्हणजे अदर कॅटेगरी मधले, बरोबर, अदर कॅटेगरी मधले शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवारांमधून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरिता सोळा ऑगस्ट म्हणजेच कालपासून सोळा ऑगस्ट पासून ते तेवीस ऑगस्ट पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. विस्तृत जाहिरात, अर्जाचे नमुने व इतर प्रारूप W W dot Z P Palghar dot G O V dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सहीनिशी आहे भानुदास पालवे I S आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर. आता याच्या पहिलीची जाहिरात तुम्ही जर बघितलं तिथे वेगळं मेन्शन होतं, काय मेन्शन केलं होतं थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. इकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं टी ई टी आणि टेटच्या बॅचेस चालू झालेले आहे. आतापर्यंत इग्नाइट अकॅडमीचे एक हजार पंचवीस प्लस विद्यार्थी शिक्षक म्हणून रुजू पण झालेले आहेत किंवा काही अजून रुजू होणे पण बाकी आहे. त्याचप्रमाणे त्यासाठी मग या विद्यार्थ्यांसाठी टी ई टीची आपण बॅच चालू केली, फोर पॉईंट झिरो नावाची बॅच चालू झाली आहे. अठरा जुलैची बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, रेकॉर्ड लेक्चर पण तुम्ही बघू शकता, लाईव्ह लेक्चर पण तुम्ही बघू शकता. फीज फक्त दोन हजार सातशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश, सामाजिक शास्त्र, गणित, विज्ञान हे विषय शिकवले जाणार आहे. ही एक्झाम तुमची साधारणतः या काही महिन्यामध्ये होणार आहे. त्यानंतर आता बाजू मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. एकोणतीस जुलैचं हे नोटिफिकेशन आहे, पालघर जिल्हा परिषदेचं आहे. त्यात त्यांनी सांगितलं होतं सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांमधून हा मुद्दा आत्ताच्या ऍड मधून वगळण्यात आलेला आहे.
व अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेतील कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून, म्हणजे बघा कागदपत्र पण त्यांची पडताळणी झाली पाहिजे, अशा उमेदवारांमधून निवड केली जाणार होती. हे दोन्ही मुद्दे आता काढण्यात आलेले आहे. म्हणजे पहिला मुद्दा सेवानिवृत्त काढलेला आहे, दुसरा ज्यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालाय ते तो पण मुद्दा काढलाय. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जरी झालं नसेल मात्र तुम्ही दोन हजार बावीस ची टेट दिलेली असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहे. सो काळजी करू नका, ते उमेदवार इथे फॉर्म भरू शकतात. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्वावरती तात्पुरता स्वरूप, बाकी तर ऍज it is दिलेलं आहे. कसं जे आता दिलंय चौदा ऑगस्टला बघा, म्हणजे काय मुद्दे काढले, पहिला मुद्दा काढलाय सेवानिवृत्त शिक्षक, दुसरा मुद्दा काढलाय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले उमेदवार, हे दोन्ही मुद्दे काय काढलेले आहे. आणि आता फ्रेशर विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो. जो विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं नाही किंवा निवड प्रक्रियेमध्ये तो आलाच नसेल तरी पण तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. पहिले तर तो एस टी कॅटेगरीचा चालेल किंवा अदर कॅटेगरीचा पण चालणार आहे. दुसरं म्हणजे महत्वाचं, त्यांनी जी शिक्षक अभियोग्यता परीक्षा आहे, म्हणजे चला आपण म्हणतो शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे, म्हणजेच काय, ज्यांनी टेट दिलेली असेल, ज्यांनी टेट दिली असेल, जे आता लेटेस्ट झाली दोन हजार बावीस ची, तो विद्यार्थी इथे पात्र असणार आहे. भले तो या प्रोसेसमध्ये नाही आहे, सिलेक्ट नाही झालाय, निवड प्रक्रियेमध्ये नाही आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नाही झाला, तरी तो इथे आता या कंत्राटी पदासाठी फॉर्म भरू शकतो. मानधन तत्वावर चालू होणार आहे, कंत्राटी पद्धत आहे. तेवीस ऑगस्ट लास्ट डेट आहे, सो लगेच फॉर्म भरा. याची डिटेल्स तुम्हाला कुठे मिळेल, याची डिटेल्स तुम्हाला यांच्या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. तरी पण तुम्हाला नाहीच भेटली तर खाली एक नंबर मी तुम्हाला शेवट जाता सांगणार आहे, त्या नंबरला तुम्ही मेसेज करा, मेल करा किंवा व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, त्यांनी तुम्हाला ते डॉक्युमेंट पाठवतील. काय डॉक्युमेंट पुढे मी तुम्हाला दाखवतो. आता ते डॉक्युमेंट कोणते थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, हे चौदा ऑगस्टचं परिपत्रक आहे, पालघर जिल्ह्याकडून आलेलं आहे. टोटल जागा जर बघितल्या यामध्ये तर टोटल जागा भरायच्या किती आहे, अठराशे एक्क्याण्णव पदांकरिता ही भरती राबवली जाणार आहे. सो नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. आता मी तुम्हाला ऍडकडे घेऊन जातो, त्या ऍडमध्ये सगळ्या गोष्टींनी मेन्शन केलं. बघा तुम्हाला मी आता हे दाखवलंय, यापुढे घेऊन जातो. तुम्हाला फॉर्म भरायचा जो आहे ना तो फॉर्म भरण्यासंदर्भातली माहिती. टोटल जागा किती आहे, अठराशे एक्क्याण्णव आहे. यामध्ये त्यांनी काय सांगितलं बघा, उमेदवारांना तेवीस ऑगस्ट पर्यंत शिक्षणाधिकारी हा फॉर्म, म्हणजे तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये, मी तुम्हाला फॉर्म पण दाखवतो बरं का, फॉर्म पण बघा, लिखित स्वरूपात फॉर्म भरायचा आहे आणि तो बाय पोस्ट तिथे पाठवायचा. कुठे पाठवायचा आहे, ऍड्रेस कुठे पाठवायचा, हा त्यांचा आहे ऍड्रेस बघा, हा आहे ऍड्रेस कुठे आहे, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, नवीन जिल्हा परिषद इमारत, दालन क्रमांक सतरा, कोळगाव, पालघर, भोईसर रोड, पालघर पश्चिम या कार्यालयामध्ये त्यांना पाठवायचं. बघा इथपासून ते इथपर्यंत हा ऍड्रेस तुम्हाला त्यात टाकायचा आहे आणि ह्या ऍड्रेसवर तुम्हाला पाठवायचा आहे. या कार्यालयाच्या टपालामध्ये आवक जावक सादर करण्यात यावेत. विस्तृत जाहिरात, अर्जाचे नमुने व इतर प्रारूप ह्या वेबसाईटवरती तुम्हाला बघायला मिळेल. विहित मुदतीनंतर या कार्यालयात प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे लास्ट डेट काय, तेवीस ऑगस्ट ही लास्ट डेट, या डेटपर्यंत गेलं पाहिजे. त्यानंतर या कार्यालयास प्राप्त झालेल्या अर्जामधून पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आता यामध्ये पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, यात काय काय त्यांना ह्या ऍड्रेसवरती ह्या ऍड्रेसवरती काय काय पाठवायचं आहे ते बघा, यात पुढे त्यांनी सांगितलेलं आहे. पहिलं आहे पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेत अनुसूचित जमाती विविध प्रकारचे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकरिता अटी व शर्ती, ह्या अटी आणि शर्ती आहे. यामध्ये तुम्हाला काय सांगितलं, मासिक मानधन किती दिलं आहे बघा, मासिक मानधन तुम्हाला वीस हजार प्रतिमाह, कोणताही लाभ इतर भेटणार नाही, वीस हजार तुम्हाला फिक्स मिळतील. दुसरं काय, शिक्षणाधिकारी यांच्याशी अर्जदारास करारनामा करावा लागणार आहे, बंधपत्र किंवा हमीपत्र तुम्हाला करावं लागणार आहे, ज्यामध्ये त्याला मेन्शन केलेलं असेल, काय मेन्शन केलं असेल, अटी शर्ती असेल त्यामध्ये त्यामध्ये काय ते असणार आहे, कंत्राटी पद्धतीने नेमणूक करण्यात आलेल्या उमेदवारांकडून सदर पदावर कायम करण्याबाबत भविष्यात कोणत्याही प्रकारचा हक्क अथवा न्यायालयीन दावा करण्या करणार नसलेबाबत उल्लेख करणारे हमीपत्र बांधपत्र लिहून देणे बंधनकारक असेल. सदरचे हमीपत्र रुपये शंभर स्टॅम्प पेपर देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला ही कंत्राटी पद्धत आहे, ज्यावेळेस पेसा क्षेत्राचा निकाल लागेल, पेसाचे उमेदवार निवडले जातील, नियुक्ती केली जातील, त्यावेळेस तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे. हा एक मुद्दा त्यांनी इथे मेन्शन केला आहे. हा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा त्यांनी काय सांगितलं आहे, चौथा मुद्दा, अर्जदार उमेदवारांवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा आरोप नसल्याचे प्रतिज्ञापत्र स्वतंत्रपणे सादर करावे. तुमच्यावरती काही गुन्हा नसेल याचा तुम्हाला अर्ज द्यायचा आहे, प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेली नियुक्ती नियमित पेसा शिक्षक शिक्षक उपलब्ध होईपर्यंतच असेल. आणि सहावं, अर्जदार उमेदवारांनी विहित नमुन्यात अलीकडच्या काळातील साक्षांकित पासपोर्ट फोटो साईजचा फोटो आवश्यक आहे. त्यानंतर अर्जाच्या पाकिटावर कंत्राटी शिक्षक पदाकरिता अर्ज असे स्पष्ट नमूद करावे. काय हे नमूद करायचे, कंत्राटी शिक्षक पदाकरिता अर्ज असं त्या पाकिटवर जे तुम्ही पोस्ट बाय पोस्ट करणार आहात त्याच्यावरती लिहिणं गरजेचं आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांनी आवेदन पत्र शिक्षणाधिकारी, तुम्हाला मी ऍड्रेस सांगितला तोच ऍड्रेस परत दिला, तिथे पोहोचला पाहिजे तेवीस तारखेपर्यंत. शासनाद्वारे नियमित शिक्षक उपलब्ध झाल्यास कंत्राटी पद्धतीने शिक्षक पदी नियुक्त देण्यात आलेल्या उमेदवारांची तात्काळ सेवा समाप्त करण्यात येईल. हा पण मुद्दा मी तुम्हाला सांगितलाय. हे सर्व तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट करायच्या संदर्भातले हे तुम्हाला डॉक्युमेंट आहे ते भरून पाठवा. जसं की हे परिशिष्ट क आहे, यामध्ये तुम्हाला पाठवायचा विनंती अर्ज आहे, हा हा विनंती अर्ज आहे, त्यात पाठवायचा तुम्हाला हा फोटो इथं चिपकवायचा आहे फोटो. त्यानंतर प्रति यांच्या नावाने हा ऍड्रेस आहे, यांच्या नावाने हा अर्ज करायचा आहे. तुमचं नाव लिहायचं, आडनाव पहिले लिहायचं आहे, पत्रावरचा पत्ता, पिनकोड, तुमचा पत्ता व्यवस्थित लिहायचा आहे, जन्मतारीख शाला दहावीच्या सर्टिफिकेटवर जी असेल ती टाकायची आहे, प्रवर्ग कॅटेगरी तुमची जात जी असेल ती ईमेल I D टाकायचा आहे, मोबाईल नंबर, वय, दिनांक, या डेट पर्यंत तुमचं वय काय ते टाकायचं आहे. आवश्यक कागदपत्र काय काय लागणार बघा, तुम्हाला टेट परीक्षा क्रमांक लागणार आहे, होय नाही इथे लागणारच आहे, आणि त्याचा पृष्ठ क्रमांक. आता हे तुम्हाला जोडायचे सगळे डॉक्युमेंट, त्या जोडायचे पहिलं त्याला नंबर पण द्यायचे, पृष्ठ क्रमांक एक दोन तीन चार. फॉर एक्झाम्पल मी टेट परीक्षा क्रमांक टाकला सी झिरो, जो काय असेल तो माझा C zero nine two zero one, मग तो पृष्ठ क्रमांक किती एक वर जोडलेला आहे, खाली जोडलेले नंबर द्यायचे ना तुम्हाला, पृष्ठ क्रमांक एक. त्यानंतर पुढे सांगितलंय टेट परीक्षा गुण, जे गुण असेल ते गुण इथे लिहायचे, त्याचे मार्क. बघा टेट क्वालिफाईड असणं गरजेचंच आहे, लक्षात घ्या. पात्र शिक्षक होण्यासाठी पात्र असणारे उमेदवारच इथे फॉर्म भरू शकतात, हा मुद्दा नीट लक्षात घ्या.
जात प्रवर्ग टाकायचा आहे, एस एस सी गुणपत्रक टाकायचं आहे, प्रमाणपत्र टाकायचं आहे, इथे यस असेल तर होय टाकायचं आहे, पृष्ठ क्रमांक टाकायचा आहे, एस एस सी गुणपत्रक, H S C H S C प्रमाणपत्र, पदवीधारण पदवी जर असेल तुम्हाला तर पदवी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. उत्तीर्ण वर्ष गुण पण नमूद करायचं आहे इथे तुम्हाला, लक्षात घ्या, इथे नमूद करायचं आहे, बरोबर. पदवीचा विषय काय होता ते टाकायचं आहे, पदवी प्रमाणपत्र टाकायचं आहे. पदव्युत्तर परीक्षा जर असेल तर गुणपत्रक टाकायचं आहे, इथे प्रमाणपत्र टाकायचं आहे. शिक्षणशास्त्र पदविका म्हणजे डीएड किंवा डीटीएड असेल तर त्याची माहिती इथे भरायची आहे. शिक्षणशास्त्र पदविका प्रमाणपत्र प्रमाणपत्राची माहिती लिहायची आहे. शिक्षणशास्त्र पदवी गुणपत्रक B Ed B A B S C B Ed त्याची माहिती टाकायची आहे. शिक्षणशास्त्र पदवी प्रमाणपत्र B Ed B A B S C B Ed H M S C I T प्रमाणपत्र जर असेल तर त्याची माहिती द्यायची आहे. शिक्षक पात्रता परीक्षा क्रमांक एक ज्याला आपण टीईटी म्हणतो, टीईटी उत्तीर्ण असाल उत्तीर्ण वर्ष गुण नमूद करायचा आहे. त्यानंतर सीटीईटी असेल त्याबद्दलची माहिती आहे, टीईटीचा दुसऱ्या पेपरची माहिती लिहायची आहे, सीटीईटीच्या दुसऱ्या पेपरची माहिती लिहायची आहे. जातीचं प्रमाणपत्र करायचं तुम्हाला द्यायचं इथे. जात वैधा डोमे म्हणजे तर आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो ते पण तुम्हाला इथे देणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल म्हणजे एस सी आणि एस टी ला वगळून सगळ्यांना लागणार आहे. लहान कुटुंब प्रमाणपत्र लागणार आहे. याचा फॉर्मॅट जर नसेल तर आम्हाला सांगा, आमची टीम तुम्हाला पाठवेल. तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरला मेसेज करा, तुम्हाला सगळं पाठवतील. शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला पण इथे चालणार आहे. महाराष्ट्रातील रहिवासी असेल तर डोमेसाईल लागणार आहे. आधार कार्ड लागणार, दिव्यांगत्वाचा दाखला लागणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी गैरप्रकार असेल तुमचा तर चारित्र्य पडताळणीबाबतचा दाखला तुम्हाला लागणार आहे. नावात बदल असेल राजपत्र लागणार आहे. शेवटी उमेदवाराचं नाव आणि स्वाक्षरी करायची, दिनांक आणि स्थळ टाकायचा आहे. नंतर दुसरं आहे बंधपत्र, हमीपत्र. बघा याचे सगळ्यांचे प्रिंटआउट काढायचे आणि हे सगळं भरून एका पॉकेटमध्ये भरायचे, सगळं ही माहिती भरायची, पॉकेटमध्ये टाकायचं, वरती सगळं ऍड्रेस टाकायचा, नाव टाकायचं सगळं, आणि मग तुम्हाला पाठवायचं आहे, कुरिअर करायचं आहे. बघा हे वाचून घ्यायचं, उमेदवाराचे नाव आणि स्वाक्षरी करायचं आहे. आणि तिसरं डॉक्युमेंट आहे, तिसऱ्या डॉक्युमेंटमध्ये सेवा करारनामा आहे. हा करारनामा करायचा आहे, करा पक्ष क्रमांक एक आणि पक्ष क्रमांक दोन मध्ये असणार आहे. इथे तुमचं नाव असेल, पक्ष क्रमांक दोन इथे उमेदवारांचे नाव, इथे कोणाचं नाव असणार आहे, पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेतील अनुसूचित जमाती व इतर पात्रता धारण करणाऱ्या उमेदवाराचे नाव, तुमचं जे नाव असेल ते टाकायचं आहे. आणि पक्ष क्रमांक दोन हे तुम्हाला परत उमेदवाराचं नाव आहे. मग याच्याबद्दल त्यांनी सगळी माहिती खाली दिली. पक्ष क्रमांक एक काय करणार आहे, दोन काय करणार आहे, उमेदवाराचं नाव आणि स्वाक्षरी करायचं आहे. इथे नाव पक्ष क्रमांक एक, पक्ष क्रमांक दोन, म्हणजे तुमच्याकडे जे पण कुणी पक्ष क्रमांक असतील तुम्ही इथे टाकू शकता. तुम्ही इथे साक्षीदार टाकायचे दोन इथे, ओके. आणि अशा पद्धतीने हे फॉर्मॅटमध्ये भरून तुम्हाला पाठवायचं आहे. हा जो सगळा फॉर्मॅट आहे पीडीएफ तुम्हाला आमची टीम पाठवेल. त्यासाठी काय करा, तुम्ही एक नंबर मी तुम्हाला शेअर करतो, ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा ह्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज जरी केला तर तुम्हाला डॉक्युमेंट पाठवतील. पालघर शिक्षक भरती संदर्भातले सगळे डॉक्युमेंट्स पाठवावे असं सांगितलं तरी हे पाठवतील. तुम्हाला लहान कुटुंबाचा नमुना पाहिजे असेल तो सुद्धा पाठवला जाईल, काळजी करू नका. सो जे विद्यार्थी पालघरमध्ये फॉर्म भरू इच्छित असाल, आता पालघरसाठी एस टी कॅटेगरीतले, अदर कॅटेगरीचे म्हणजे इतर जिल्ह्यातले मुलं सुद्धा फॉर्म भरू शकत आहेत. तर आत्ता तरी लक्षात येतंय, त्यांनी असं पालघरमधलेच पाहिजे असं सांगितलंय का? नाही, पालघरच्या बाहेरच्या जिल्ह्यातले विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. सो तुम्हाला जर अपेक्षित असेल या ठिकाणी जॉबसाठी तर वीस हजार मानधन तुम्हाला देण्यात येणार आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे. जेव्हा पैशाचा निकाल लागेल, विद्यार्थी इथे नियुक्त होतील तेव्हा मात्र तुमची सर्व्हिस इथे तुम्हाला यातनं बंद बंधमुक्त व्हावं लागणार आहे, हे पण लक्षात घ्या. सो नक्कीच चांगला निर्णय असू शकतो नसू शकतो माहित नाही मला, पण विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी हे केलेलं आहे, ही चांगली गोष्ट आहे. सो दुसऱ्या बाजूने मी असं म्हणेन पेसाचा निकाल लवकर शासनाने लावावा, याचा पाठपुरावा शासनाने करावा आणि जे नियुक्त झाले म्हणजे नियुक्तीसाठी प्रतीक्षा करणारे उमेदवार आहेत त्यांची पण नियुक्ती लवकरात लवकर करावी, नाही अन्यथा सगळ्या जिल्ह्यांमध्ये असे कॉन्ट्रॅक्ट भरतीवर तुम्ही जर करत राहिला तर हे उमेदवारांचं वय निघून चाललंय, उमेदवारांचं पुढे भविष्य अंधारात जात आहे, करिअर अवघड जात आहे, फॅमिली सगळी सांभाळायची सगळं अवघड आहे. सो लवकरात लवकर याचा निर्णय व्हावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण हीच अपडेट याबाबतची अजून अपडेट केसची अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सो तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.